Bahujan Awaj News चॅनलमधलं अ, मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रोटरी वेलफेअर ट्रस्ट इचलकरंजी संचलित रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी डेफ स्कूल तिळवणी या शाळेमध्ये आलेलो आहोत. आज ह्या महाराष्ट्रामध्ये ह्या शाळेचं जे नाव आहे हे का आहे आणि कशासाठी हे जाणून घेण्यासाठी खास आपण या शाळेमध्ये आलेलो आहे. तर आपण अ, ज्यावेळेस ह्या अ, जे काही या शाळेमध्ये खास किंवा विशेष मानलं जातं किंवा ज्याच्यामुळे ही शाळा प्रसिद्ध आहे किंवा नावारूपाला आलेली आहे, त्या शाळेचं महत्त्व का हे आपण या ठिकाणी आता हे करणार आहोत, पाहणार आहोत की या शाळेनं असं काय केलेलं आहे की आपण ह्या शाळेची जी आज महाराष्ट्राबद्दल जी प्रसिद्धी आहे की या ठिकाणी सर्वसामान्य गरीब कुटुंबातून या ठिकाणी अ, मुलं शाळेला येतात. ही शाळा जी आहे विशेष म्हणजे अनिवासी आहे आणि या शाळेमधील जे अनमोल असा ह्या शाळेला जो सापडलेला हिरा म्हणूया आपण, अ, ज्याचं मोल करता येत नाही असा कला शिक्षक विश्वराध्य महादेव होनमुर्गीकर सर कला शिक्षक आहेत. त्यांनी आपली ही जी कला आहे ह्या शाळेमध्ये कशा पद्धतीनं जोपासली किंवा एक कला शिक्षकाच्या अंगामध्ये कोणते गुण असलं पाहिजे किंवा कला शिक्षक म्हणजे काय, की फक्त कला शिक्षक म्हणजे चित्र शिकवणे नाही, चित्र काढणे, परंतु त्यांच्या कलेच्या माध्यमातनं आज आपण या शाळेमधून काय त्यांनी आयोजित केलं किंवा कशा पद्धतीनं ह्या काले शाळेची रचना असेल किंवा वर्गाची असेल किंवा त्यांच्या रूमची असेल ह्या कला शिक्षकची, आपण त्यांच्यामार्फत आपण जाणून घेऊया. तोपर्यंत मी तुम्हाला ज्यावेळेस आपण महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणतो किंवा जे आपल्याला स्वाभिमान आणि अभिमान जे महा महापुरुष आहेत किंवा ज्या महापुरुषांनी आपल्याला ताटमानाने उभा करा शिकवलं, ताटमानाने बोलायला शिकवलं, असे हे अ, या ठिकाणी त्यांच्या ह्या प्रतिमा तुम्ही बघू शकता की खरोखर ज्यावेळेस आपण मंदिरात जातो त्यावेळेस अ, इतकं प्रसन्न वाटतं. तशाच पद्धतीनं ह्या शाळेची सुरुवात, ह्या अ, रूमची सुरुवात ह्या महापुरुषांनी केलेली आहे. हे देखील कौतुकास्पद बाब आहे. आज या ठिकाणी आले तुम्हाला फक्त मी अ, हे रूम दाखवतो की हे जे त्यांच्या नावाची अ, पाटी असेल किंवा हे अशा पद्धतीचं स्क्रीनवरती त्यांनी हे लावलेलं, अ, जे आज आपण म्हणतो की आधुनिक युगामध्ये किंवा मुलांना आज अँड्रॉइड पद्धतीच्या जे मोबाईल आहेत, स्क्रीन आहेत किंवा या स्क्रीनवरती कशा पद्धतीनं शिक्षण दिलं जातं. फक्त आपल्याला एवढंच माहिती आहे की आपल्याला ऑनलाईन पद्धतीने शिकले, परंतु इथं कला शिक्षकांनी ऑनलाईन पद्धतीनं कला देखील या ठिकाणी शिकवले जातं. त्यासाठी लागणारे जे साहित्य आहे अशा पद्धतीची ही रचना हे तुम्ही पाहू शकता. हे वेगवेगळे कलर किंवा आज आपण जे कला शिक्षक म्हणतो त्यांचे जे हा साहित्य आहे किंवा ब्रश वगैरे, ते ब्रश जे असतात झिरो नंबरपासून ते का अकरा बारा जे काही असतील ते हे अशा पद्धतीचं स्टँड किंवा हे आणि हे अ, अशा वस्तू किंवा विद्यार्थी ज्यावेळेस वर्गात येतात किंवा बसतात त्या विद्यार्थ्यांना आणि कौतुकास्पद बाब म्हणजे ही बसण्याची त्यांची व्यवस्था.
अ, इतर वर्गामध्ये आपण पाहतो की बेंच आहेत, परंतु हे बेंच जे असे आहेत की त्याच ठिकाणी अ, जसं आपण त्या मुलांना चित्र काढण्यासाठी पाटी किंवा लिहिण्यासाठी ह्या बेंचलाच त्यांनी अशा पद्धतीनं बनवलेलं आहे आणि त्याच ठिकाणी अ, जे फळा पुसण्यासाठी असतं, डस्टर असतं, तशाच पद्धतीने हे पाटी पुसण्याची देखील ही अ, डस्टर त्या ठिकाणी साहित्य उपलब्ध करून दिलेलं आहे. अशा अशा रीतीने हे हे तुम्ही पाहू शकता. आता आपण अ, कला शिक्षक अ, होनमुर्गी सर यांच्याशी, हे कला शिक्षक होनमुर्गी सर आहेत, यांच्याशी आपण एक पाचच मिनिटामध्ये यांचं जे महाराष्ट्रामध्ये नाव गाजलेलं आहे किंवा गाजत आहे कशासाठी आणि का आणि त्याचं रहस्य काय आणि कला शिक्षक हे इतरापेक्षा वेगळे का आहेत हे आपल्याला यांच्यामार्फत जाणून घ्या. नमस्कार सर.
नमस्कार.
आज आम्हाला या ठिकाणी अ, कला शिक्षकच्या माध्यमातून जे काही आपण उपक्रम राबवता वेगवेगळ्या स्तरावरती महाराष्ट्रात आपले विद्यार्थी गाजतात किंवा अ, पाऊल अ, ठसा उमटतात, त्याचं रहस्य काय किंवा आपण हे कशा पद्धतीने एक काम केलं हे आम्हाला थोडक्यात आमच्या श्रोत्या वर्गांना सांगावं ही विनंती.
प्रथम सर्वांचं स्वागत करतो. मी रोटरी वेलफेअर ट्रस्ट इचलकरंजी संचलित Rotary Club of Ichalkaranji Deaf School Tilwani या ठिकाणी कला शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आपण बाहेर खूप ठिकाणी बघितलो. आता मी समाजित शिक्षक आहे. सोलापूरमध्ये सतरा वर्ष नोकरी करून या ठिकाणी ज्यावेळी मी आलो त्यावेळी संस्थेने एवढं सपोर्ट दिली किंवा शाळाही एवढं अद्ययावत असताना मला पण माझं कर्तव्य काय तर करण्यासाठी, माझी कला बाहेर काढण्यासाठी प्रोत्साहित केले. त्यामुळं मी आज एक अद्ययावत कलादालन तयार केलो आहे. त्यामध्ये मुलांना शिकवण्यासाठी माझी सिटिंग अरेंजमेंट हे या वर्गात फळा नाही आहे आणि मुलं या ठिकाणी गोल उभारतील रोल नंबरप्रमाणे आणि क्वार्टर्स ठेवतील. त्यावेळी फक्त हे माझ्यावर हायलाईट असेल लाईट, कारण मुलांचं लक्ष इकडं जाऊ नये तिकडे जाऊ नये यासाठी केलेलं आहे. या ठिकाणी पाच दहा मिनिटामध्ये मी शिकवतो, टायमर लावतो मुलांना, जेणेकरून त्या टायमामध्ये जर आप ते जर पूर्ण केले ता आपले तास तर कुठेही स्पर्धेत गेलं तर मुलांना भीती वाटणार नाही. आमची मुलं हे चाळीस मिनिटांमध्ये चित्र पूर्ण करून रंगून येतात आणि महाराष्ट्र लेवलवर आज पोहोचलेले आहेत. याचा काही प्रयोग मी केलो तर सक्सेस झालेला आहे. या ठिकाणी मुलांना शिक्के केले वेगवेगळे. सर कृपया दाखवा केलं. हे रविवारचा शिक्का आहे. त्या ठिकाणी पालकांची सही, माझी सही असणार. मुलं चित्र काढतील का नाही आपल्याला उल्लेख होतोय. हा झाला क्लासवरचा शिक्का आहे की रोज जे मी शिकवतो त्याचा रोज रोज नोंदी असणार, या ठिकाणी तारीख असणार आणि कुठल्या ग्रेडमध्ये पास झाला मुलगा तो रोजचा रोज रिपोर्टिंग असतोय. आणि हा जो का घरचा अभ्यास शिक्का आहे, रंगावरनं पण मुलांना कळावं म्हणून या उद्देशाने केलेला आहे. नंतर दिलेला अभ्यास पूर्ण करणे हा शिक्का आहे. नंतर गैरहजर असतील मुलगा तर ते गैरहजरचा शिक्का आहे. नंतर सगळे मुलं जर टॉप ज्यावेळी काम करतील त्यावेळी ना व्हेरी गुडचा शिक्का मारतो मी. ह्याच्यामुळं काय झालंय, मुलांमध्ये एक उत्साह निर्माण झालाय की शिक्के सगळे आपल्याला बघायला मिळतात आणि त्यामुळं आपलं कौतुक होतंय. हे आज मुलांना या ठिकाणी कळालेलं आहे. आणि शिकवण्याची पद्धत माझी सात ते आठ मिनिट शिकवतो. त्यानंतर मुलं आपापल्या बेंचवर जाऊन ते बसतील आणि आपले तास पूर्ण करतील. याच्या व्यतिरिक्त सर हे बेंचेस केले आहे. ह्याच्यावर जर समजा मुलगा एखादा पेपर आणला नसेल, काय नसेल, तर त्यावेळी या ठिकाणी खडू आणि डस्टर आहे, त्यांनी स्केचिंग वगैरे करतील. या ठिकाणी पट्टी लावलेला आहे. मुलांच्या हातून पट्टी खाली पडू नये यासाठी बारीक असे खिळे लावलेले आहेत, जेणेकरून पट्टी घसरणार नाही. लहान लहान मुलं असते, त्या खेळण्यामध्ये तुटण्याची शक्यता असते, म्हणून ह्याची पण जरा दक्षता घेतलेली आहे. प्रत्येक खाली डस्टबिन आहे आणि बसण्याची व्यवस्था आहे. मुलांना हेडलॉन टाकले, खाली मॅट आहे सगळं. आणि या ठिकाणी काही रंगचक्राचे वगैरे किंवा मूळ रंगापासून दुय्यम रंग कसा करतो, हे टाकापासून टिकाऊ असतोय. समजा हे तीन मूळ रंग आहेत, हा मूळ रंग आहे. समजा तीन मूळ रंगामध्ये निळा रंग घातला तर काय होईल? रंग बदलतो. हे प्रत्येक वेळा आपण कालवत बसायची नाही किंवा रंग वेस्टेज घालायचं नाही. आपले पोरं सगळे गरीब घरातले आले असते किंवा संस्था जरी पैसा दिला तर वेस्टेज न घालता ह्याच्यातून सुद्धा आपल्याला रंगसंगती शिकवता येतो. असे काही छोटे छोटे पॅटर्न बनवलेले आहेत. मुलं अगदी आनंदामध्ये हे आज इथं अभ्यासक्रम शिकत आहेत आणि उत्तम प्रकारे त्यांचं कार्य चालू आहे. या ठिकाणी अभिनय कौशल्य, ज्यावेळी मुलांना अभिनय शिकवतो आपण तर आरशामध्ये बघून त्यांनी अभिनय करणे, त्याचं प्रॅक्टिकल दाखवणे हा त्याचा मागचा उद्देश आहे. लहान लहान मुलं असतील त्यांना त्यांना चेहऱ्याचे वेगवेगळे हावभाव करायला शिकवणे, म्हणजे जेणेकरून आनंदात मुलं राहतील, हा त्याचा मागचा एक उद्देश आहे. हे सगळे मुलांनी काढलेले चित्र आहेत. ज्यावेळी प्रायमरीचे वगैरे मुलं येतील तर त्यांना बेंचवर बसणं होतं, म्हणून खाली छोटे बेंचेस त्यांना मुलांना ठेवलेले आहेत, जेणेकरून ते मुलं खाली बसून त्याच्यावर त्यांनी चित्र काढू शकतील. या ठिकाणी प्रोजेक्टर आहे. ऑनलाईन पद्धतीचे जे काही शिक्षण असतील मुलांना शिकवण्याची पद्धत, ते आम्ही या ठिकाणी यूट्यूबवर किंवा ह्याच्यावर लावून, शाळा ही पूर्ण वायफाय फ्री आहे, त्यामुळे इथं नेट वगैरे अवेलेबल आहे, त्यानुसार आम्ही त्याची रचना केलेली आहे. अदरवाईज एलिमेंटरी इंटरमिडिएट अभ्यासक्रमाची बैठक व्यवस्था किंवा समोर जी मांडणारी वस्तू आहे ते या ठिकाणी मांडले, जेणेकरून पूर्वेकडून उजेड त्यावर पडावा शासनाचं धोरण असतोय. त्याप्रमाणे या ठिकाणी खिडकी आहे, इथून ज्यावेळी खिडकीवर त्यावेळी याच्यावर पूर्ण प्रकाश पडणार, अशा प्रकारची याची रचना केलेली आहे. या ठिकाणी अदर ॲक्टिव्हिटी दाखवण्यासाठी एल ई डी स्क्रीन लावलेला आहे. मुलांचे केलेले उपक्रम आहेत ते या ठिकाणी आपण दाखवतो आणि ऑनलाईनचं सगळं काम त्या ठिकाणी आहे. अशा प्रकारे एक प्रयत्न आहे की ह्या दिव्यांग मुलांना इतर ज्या इंग्लिश मिडियम शाळा आहेत, मोठमोठी शाळा आहेत, त्याच्यापेक्षा आपण काय कमी नाही, हा त्याचा मागचा भास आहे आणि तो आम्ही या ठिकाणी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.